काय?
तेल लय कमी पडलं का?
काय करतेय काय पण तू?
आता मी हे करतीये पकोडे.
पकोडे कशासाठी?
हा, आज आहे ना भजेची आमटी करायची.
इथं बघ की मग.
अरे <laughs> व्हिडिओ चालू केली का?
<laughs> येस, आज आमच्या घरात बनतंय मस्त की भज्याची आमटी.
वाव. हा,
काल एवढं मस्त केलं ना पालक बटाटा, काय क्वालिटी पार ढाब्याच्या पर वरच, म्हणजे काय बोलण्यासारखंच नाही.
हे पण छान चालतं ना कालचं.
ए, लय क्वालिटी झालं.
मग
मग आज चाललंय काय आपलं, काय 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 करतेय?
आज पण तसंच करणार आहे, भजेची आमटी म्हणजे पकोडे, काय म्हणतात रे ते, पकोडा करी.
हा, भज्याची आमटी. अच्छा अच्छा, ओके.
हा, जे म्हणजे काय आपले जे जुने पदार्थ आहेत, आपण म्हणतो भज्याची आमटी, पण तेच आपण ढाब्यावर गेलो तर आपल्याला म्हणतो पकोडा करी, असं काहीतरी वेगवेगळे.
हा, तसलं काहीतरी नवीन नवीन नाव त्यात.
हा हा, तेच पदार्थ असतात.
फाईव्ह स्टारला गेलं तर त्याचं फार गुचडी गुचडी होऊन जातं फार त्याचं नाव, काही ना काहीतरी
हा, तेच तेच ना, तेच पदार्थ असतात, त्यात फक्त काय नावं वेगळे आणि फक्त मसाल्यांमध्ये थोडासा फरक नाही का.
नाव वेगळे असतात.
झालाय आपलं मसाला बिसाला तयार आहे.
हे काय इथं सगळं केलेलं दिसतंय मला, चपातीचं पीठ, कांदा, हे काय मसाला, आणि हे काय भजे काढायला.
चपात्याचं पीठ, हे मसाला
ही चहा कोणासाठी?
माझ्यासाठी. ए ते मी पितीये, घ्यायचं नाही अजिबात.
हे बघा. ही आमच्या घरातली छुपा रुस्तम.
<laughs> मला आता थंडी आहे म्हणून, नाही तर मग मी चहाच नाही पित. है ना रे अजून?
हा, चहा नाही पीत तू ना?
खरं सांग कुठली चहा? मला ब्लॅक टी लागते की नाही?
हा, ते हे बरोबर आहे, पण चहा मग ते चहाच झाली ना आमच्या भाषेत.
ब्लॅक टी म्हणायचं असतं त्याला.
हे आम्हाला काही जमत नाही तसलं काय. मी आत्ता कॉफी पिऊन आलतो मस्त आहे,
हो, आता गेला होता मित्रांसोबत. काय पिले?
बिना आंघोळीचा, हे महत्वाचं आहे.
बिना आंघोळीचा. हो, हे खूपच महत्वाचं आहे.
मग पकोडे झालेत अशा प्रकारे. एक मी उचलतो.
अरे नाही, एक पकोडा खाऊन बघ जरा, मीठ बीट.
नाही, ते एक उचलणारच आहे मी. हे दोन्ही इकडचे तिकडे होते.
हा, मीठ बीट कसे झालेत बघ.
अयो, गरम आहे.
हो, मग आत्ताच तळले ते, आत्ताच काढले.
अगं बाबो, करा करा मस्त की करी विरी करा,
मीठ बीट बघ कसं झालं. नाही, मीठ बघ ना कसे झाले.
करी बिरी करा, चला मस्त आहे की.
हा
करा तुम्ही भजे बिजे करा, सगळं काय करी करताय करा, चांगलं करून खाऊन घाला.
हा, पहिलीच ऑर्डर आलेली आहे आपल्याला.
हा,
काय ह्याची काय म्हणतात, ही आली होती सुहानी आंटी.
ऑर्डर ऑर्डर म्हणजे ते व्हिडिओमध्ये असं वाटायचं की आम्ही ऑर्डर पण घेतो, असलं काही नाहीये.
आंटी तसलं काय नाही.
नाहीतर कारण मेसेज नाही का आम्हाला 1 किलो बनवून ठेवा आम्ही येतोय, असला काही विषय नाहीये. ऑर्डर म्हणजे कशी की बाबा आमच्या इकडचे जेवढे आहेत ते आम्हाला मम्मीच्या हातची चव आवडती म्हणून ते म्हणतात की बाबा मी येतोय खायला असं.
हा, आणि मेन तर सुहानी आंटी जल्दी पकाव, आंटी जल्दी पकाव म्हणून छान वाटतं. आणि असं मुलं खातात आवडीने, मुलं खातात आणि त्यांच्या चवीनुसार ते बघ ना टेस्ट करून कसं झालंय. म्हणजे मला अरे त्यात मीठ बीट कमी असेल तर घालायला.
ना गरम आहे, गरम आहे.
परफेक्ट.
फाईन आहे ना? चला, आता आम्ही करतोय आज कढी पकोडा. या सगळ्यांनी कढी काय?
कढी पकोडा.
कढी पकोडा नाही रे, करी करी पकोडा.
करी.
हा, कढी वेगळी असते आपली.
करी पकोडा. कढी,
कढी म्हणजे काय, आपण जे ह्याची करतो ना, दह्याची किंवा टाकेची, ती कढी.
हा, हा, हा.
करी पकोडा म्हणजे आमच्याच भाषेत आहे की कसली आमटी?
भाजीची आमटी.
भजेची आमटी. ती या सगळ्यांनी खायला.
तुम्ही करा कढी पकोडा.
हा, आणि आम्ही खातो.
करी. सॉरी सॉरी, करी.
आम्ही खातो.
आम्ही खातो. माझं काही फिक्स नसते, मी बाहेर जाऊन पण खाईल.
हा, ते दादाचं फिक्स नसतो, पण त्याला असं घरात पण छान छान करून ठेवायला लागतं तरच तो खातो. नाहीतर मग आला बाहेरून तर मग तो म्हणतो की काय केलंय, काय केलंय, आणि जर त्याच्या आवडीचं नसेल तर तो खात नाही. त्यामुळे मी रोज त्याच्याच आवडीचा स्वयंपाक करत असते. आणि या मग सगळ्यांनी करी पकोडा खायला.
तेच पडला पडला पकोडा.
पकोडा पडला.
चालतंय, चला बाय.
Bye bye bye.